नमस्कार, जय महाराष्ट्र. राजकारणात संकट म्हणजे एक नवीन संधी असे नेहमीच म्हटले जाते. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत झालेल्या बंडानंतर उध्दव ठाकरे अडचणीत आले. पक्ष गेला, नाव गेलं, चिन्हही गेलं, पण जनतेची सहानुभूती आणि निष्ठावंत शिवसैनिकांचं बळ पाठीशी असल्याने ठाकरे पुन्हा मैदानात उतरले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे हिंदुत्ववादी मतदारात नाराजीचा सूर दिसून येत आहे. याचा मोठा फायदा ठाकरेंना होणार असल्याचं बोललं जात आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने नांदेड जिल्ह्यात काँग्रेसची अवस्था नाजूक स्थितीत पोहोचली आहे. अनेक मोठ्या नेत्यांना हा निर्णय पटला नसल्याने पदाधिकारी, कार्यकर्ते ठाकरेंच्या शिवसेनेला साथ देणार असल्याने नांदेड जिल्ह्यात ठाकरेंची ताकद वाढणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग नांदेड जिल्ह्यात आहे. एकेकाळी चार चार आमदार निवडून येणारा नांदेड जिल्हा पुन्हा एकदा ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती आणि निष्ठावंत शिवसैनिकांच्या बळावर मशाल पेटवण्याची हीच खरी वेळ असल्याने ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा उभारी घेईल असं बोललं जात आहे.